सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 9 भाग पहिला आणि ओवी संख्या आहे 1 ते 50. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो श्रोते हो, तर तुम्ही एक वेळ श्रवणाकडे लक्ष द्या, म्हणजे मग सर्व सुखाला प्राप्त व्हाल. हे माझे उघड प्रतिज्ञेचे बोलणे ऐका. परंतु महाराज, तुमच्यासारख्या सर्व जाणत्यांच्या सभेमध्ये मी हे आढ्यतेने बोलत नाही. लक्ष द्यावे ही माझी लढीवाळपणाची विनंती आहे. कारण तुमच्यासारखे जर समर्थ आईबाप असतील तर हट्ट घेणाऱ्यांचे लाड पुरतात व मनोरथ करणाऱ्यांचे उंच डोलारे पूर्ण होतात. मनाने रचलेले कल्पित पदार्थही प्रत्यक्ष प्राप्त होतात. तुमच्या त्या कृपारूप दृष्टीच्या ओलाव्याने प्रसन्नतारूप मळा टवटवीत झाला. त्याची ती सावली पाहून महाराज तेथे मी भागलेला लोळत आहे. महाराज, आपण सुखरूपी अमृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेनुरूप गारवा प्राप्त करून घेतो. येथे देखील जर आम्ही लढीवाळपणा करण्यास भ्यालो तर मग आम्ही शांत कोठे व्हावे? अथवा लेकरू बोबडे बोलत असले अथवा वेडेवाकडे पाऊल टाकीत असले तर त्यावरून त्याचे कौतुक करून आई जशी समाधान पावते त्याप्रमाणे तुम्हा संतांचे प्रेम कशाने तरी आमच्यावर व्हावे अशी आमची फार इच्छा असल्यामुळे महाराज आम्ही सलगी करत आहोत. वास्तविक पाहिले तर आपल्यासारख्या सर्वज्ञ श्रोत्यांपुढे माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या म्हणजे सर्व सुखाला प्राप्त व्हाल असे बोलण्याची माझी योग्यता काय आहे? आपण सर्वज्ञ असल्यामुळे आपणास केव्हा कोठे लक्ष द्यावे हे सहजच कळते. तसेच आपण स्वतः सुखरूप असल्यामुळे माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या म्हणजे सुखाला प्राप्त व्हाल हे माझे बोलणे धारिष्ट्याचे आहे. सरस्वतीच्या मुलाला धडा घेऊन शिकवायचे आहे काय? तर नाही. सरस्वतीचा मुलगा स्वभावताच सर्व जाणतो. ऐका, वाटेल तेवढा जरी काजवा असला तरी सूर्याच्या प्रकाशापुढे त्याचे तेज पडत नाही. त्याला काय करावे? अमृताच्या ताटात वाढण्यासारखे पक्वान्न कोठून असणार? अहो, शीतल किरण असलेल्या चंद्राला पंख्याने वारा घालणे किंवा नाद ब्रह्मापुढे गाणे करणे किंवा स्वतः अलंकारास दागिन्याचे सजवणे असे कोठे झाले आहे काय? सांगा. सुवासाने कशाचा वास घ्यावा? समुद्राने कोणत्या ठिकाणी स्नान करावे? हे सर्व आकाशच ज्यामध्ये मावेल अशी गोष्टी मोठी विस्तृत वस्तू कोठून असणार? त्याप्रमाणे तुमची ऐकण्याची इच्छा तृप्त होईल आणि तुम्ही म्हणाल की याला म्हणावे व्याख्यान व ज्या योगाने तुमचे मन रंगून जाईल असे वक्तृत्व कोणाजवळ आहे? तरी जग उजेडात आणणाऱ्या सूर्याला काडवातीने ओवाळू नये काय? महाराज, तुम्ही मूर्तिमंत शंकर आहात आणि मी दुर्बळ मनुष्य भक्तीने पूजा करत आहे. म्हणून बेलाऐवजी मी जरी निरगुडी वाहत आहे तरी आपण बेल समजूनच तिचा स्वीकार कराल.
लहान मूल बापाच्या ताटात जेवावयास बसते आणि पानात शिरून बापालाच जेवू घालावयास लागते, पण बाप न रागावता उलट आनंदाच्या भरात आपले तोंडच त्याच्या पुढे करतो. त्याप्रमाणे जरी मी तुमच्यासाठी तुमच्याशी बालबुद्धीने बडबड करीत आहे तरी त्यामुळे तुम्ही आनंदित व्हावे असा या प्रेमाचा स्वभाव आहे. आणि त्या आपलेपणाच्या प्रेमाने, ज्ञानोबा आमचा आहे अशा प्रेमाने तुम्ही संत अतिशय घेरलेले आहात, म्हणून मी केलेल्या सलगीचे तुम्हाला ओझे वाटणार नाही. अहो, गाईच्या सडाला तिच्या वासराने ढुसणी मारली तर त्या योगाने जास्तच पान्हा फुटतो, कारण आवडत्याच्या रागाने प्रेम दुप्पट होत असते. म्हणून तुमचे निजलेले कृपाळूपण ते मज लेकराच्या बोलण्याने जागे झाले हे मला कळले. महाराज, याकरता अवधान द्या असे मी बोलतो. वास्तविक पाहिले तर चांदणे आधीच पिकवतात काय, किंवा वाऱ्याला कोणी गती दिली आहे काय? अहो महाराज, आकाशाला गवसणी कशी घालावी? ऐका, ज्याप्रमाणे पाणी पातळ करावे लागत नाही, लोण्यामध्ये रवीचा प्रवेश होत नाही, त्याप्रमाणे ज्या संतांना पाहून माझे व्याख्यान लज्जित होऊन बाहेर निघत नाही. हे असो, वेदांचे शब्द कुंठित झाले असता ते वेद ज्या गीतार्थरूपी बाजेवर नितांत निजतात तो गीतार्थ मी मराठीमध्ये बोलावा ही माझी योग्यता आहे काय? परंतु असे असूनही ही जी मला गीतार्थ मराठीत सांगण्याची तीव्र इच्छा झाली आहे ती पुढच्या याच एका आशेने की धिटाई करून आपल्यासारख्यांचा मी आवडता व्हावे. तर आता चंद्रापेक्षाही शांत करणारे व अमृताहूनही जीवित वाढवणारे असे जे आपले लक्ष, त्या लक्षाने माझ्या मनोरथांची वाढ करावी. कारण की जेव्हा तुमच्या कृपादृष्टीचा वर्षाव होईल तेव्हा माझ्या बुद्धीत सर्वार्थ पूर्णपणे स्फूर्तील व एरवी जर तुम्ही उदास राहाल तर अंकुरदशेला आलेले माझे ज्ञान सुकेल. तरी ऐका की सहजच वक्त्याच्या वक्तृत्वाला श्रोत्यांचे लक्षरूपी खाद्य मिळेल तर वक्त्याच्या अक्षरांना प्रमेयांची दोंदे सुटतील. आणखी दुसरे असे की वक्त्याच्या तोंडातून केव्हा शब्दोच्चार होईल याची अर्थ वाट पाहत असतो व तेथे त्यावेळी एकापासून दुसरा असे अनेक अभिप्राय उत्पन्न होतात आणि बुद्धीवर भावाचा फुलोरा, फुलांचा बहर होत जातो. बुद्धीमध्ये अनेक अभिप्रायांच्या कल्पना स्फुरू लागतात. म्हणून उल्हासाने प्रश्नोत्तर देणे हाच कोणी अनुकूल वारा, तो सुटला तर हृदयरूपी आकाशात शास्त्र सिद्धांतरूपी मेघ दाट येतील आणि श्रोता दूषित असेल तर व्याख्यानास आलेला रंग वितळून जाईल. अहो, चिंतामणी पाजरणारा आहे खरा, परंतु त्याला पाजरावयास लावण्याची युक्ती चंद्रामध्येच आहे. त्याप्रमाणे वक्ता पुष्कळ बोलेल खरा, पण त्याला बोलायला लावण्याची हातवटी श्रोत्यांमध्ये आहे. म्हणून लक्ष देऊन ऐकणाऱ्या श्रोत्याशिवाय वक्ता हा वक्ताच नाही. परंतु आता आम्हाला गोड करून घ्या अशी ही तांदुळांनी खाणाराची प्रार्थना कशाकरता करावयाची? लाकडाच्या बाहुल्यांनी सूत्रधाराची का प्रार्थना करावयाची? तो सूत्रधार बाहुलीच्या कामाकरता तिला नाचवतो काय? तर नाही. मग बाहुली नाचवण्याने तो आपल्या ज्ञानाचे चातुर्य वाढवतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अवधान द्या अशी श्रोत्यांची विनवणी करण्याच्या उठाठेवीचे आम्हाला काय काम आहे? तेव्हा श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, अरे झाले तरी काय, तुझी ही सर्व विनंती आम्हाला पावली. आता भगवंतांनी जे अर्जुनाला सांगितले ते सांग. यावर निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव महाराज संतोषून उल्हासाने म्हणाले, जी महाराज ऐका. श्रीकृष्ण याप्रमाणे बोलले. श्रीकृष्ण म्हणाले, अत्यंत गुह्य असे हे ब्रह्माचे ज्ञान प्रपंच ज्ञानासह असूयारहित अशा तुला सांगतो. हे जाणल्याने तू दुःखप्रद अशा संसारापासून मुक्त होशील. अथवा अर्जुना, हेच वर्म जे माझ्या अंतःकरणातील जीवाची गोष्ट आहे ती तुला पुन्हा सांगतो. इतक्या मानाने जिच्या आतली गोष्ट बाहेर काढून मग ती गुप्त गोष्ट मला का सांगावी अशी काही कल्पना तुझ्या मनात सहज जर आली असेल तर बुद्धिमान अर्जुना ऐक, तू ज्ञानप्राप्तीच्या तीव्र इच्छेचीच खूण आहेस, मूर्ती आहेस आणि त्याचप्रमाणे सांगितलेल्या गोष्टीचा अनादर करणे तुला माहीत नाही. म्हणून आमचे गुप्तपण मोडले तर मोडो, शिवाय न बोलण्याची जी गोष्ट तीही बोलली जावो, पण आमच्या अंतःकरणातील गुप्त गोष्ट तुझ्या मनात उतरव. बा अर्जुना, स्तनात खरोखर दूध असते, पण त्याची गोडी स्तनास नसते. याकरता एकनिष्ठ सेवन करणारा आपले लेकरू जर प्राप्त झाला तर त्या पिणाऱ्याची इच्छा स्तनपान करून तृप्त होईना का? कणगीतून बी काढले आणि मग ते निर्मळ केलेल्या जमिनीत पेरले तर ते सांडण्या लवण्यात गेले असे म्हणता येईल का? याकरता चांगल्या मनाचा व शुद्ध बुद्धीचा आणि निंदा न करणारा व एकनिष्ठ श्रोता जर मिळाला तर त्यास आपली गुह्य गोष्ट असली तरी खुशाल सांगावी. तर आता सध्या या गुणांनी युक्त तुझ्या वाचून दुसरा कोणी नाही म्हणून जरी गुह्य गोष्ट असली तरी तुझ्या ठिकाणी ती लपवून ठेवता येत नाही. आता वारंवार गुह्य गुह्य असे म्हटले असता तुला चमत्कारिक वाटेल, पण तर आता तुला सहजच प्रपंच ज्ञानासहित आत्मज्ञान सांगेन. परंतु जसे खरे खोटे एकत्र मिसळले असता ते परीक्षा करून निरनिराळे काढावे, त्याप्रमाणे स्पष्टतेने ज्ञानविज्ञान तुला सांगेन. अथवा ज्याप्रमाणे राजहंसाने आपल्या चोचीच्या चिमट्याने एकत्र मिसळलेले दूध व पाणी वेगळे करावे, त्याप्रमाणे तुला ज्ञान व विज्ञान हे स्वच्छ वेगवेगळे सांगू. मळण करून एकत्र मिसळलेले कण व भूस वाऱ्याच्या धारेवर उपटणे असता मग जसा कोंडा उडून जातो, धान्याची आपोआप रास जमते, त्याप्रमाणे जे ज्ञान जाणल्याने ते ज्ञान संसाराच्या गाठी लावून अनात्मतत्वाचे धर्म अनात्मतत्वाच्या ठिकाणी ठेवून मोक्षरूपी लक्ष्मीच्या पटावर बसवते. हे ज्ञान सर्व विद्याचा राजा, सर्व गुह्यांचा स्वामी, पवित्र, उत्कृष्ट, प्रत्यक्ष अनुभवास येणारे, धर्माला अनुसरून असलेले, सुखाने अथवा सहज आचरण करता मिळवता येणारे आणि क्षयरहित आहे. जे स्वरूप ज्ञान या सर्व विद्यांचे गावामध्ये श्रेष्ठत्वाच्या आचार्य पदावर आहे आणि जे ज्ञान सर्व गुप्त गोष्टींचा स्वामी आहे व जे पवित्र गोष्टींचा राजा आहे आणि जे ज्ञान धर्माचे स्वतःचे राहण्याचे घर आहे आणि त्याचप्रमाणे जे ज्ञान सर्व उत्तम पदार्थात उत्तम आहे व ज्या ज्ञानाच्या ठिकाणी प्राप्त झाले असता पुन्हा दुसऱ्या जन्माचे काम नाही. गुरुमुखातून ते ज्ञान अमळशे उगवताना दिसते, पण ते हृदयात नित्य सिद्धच असते. तसे ते आपोआप प्रत्यक्ष अनुभवाला येऊ लागते. त्याचप्रमाणे अर्जुना, ज्याच्या भेटीला सुखाच्या चढत्या पायऱ्यांनी यावयाचे असते आणि जे भेटले असता निश्चय करून भोगणेही संपते. तर मंडळी, पुढील दुसऱ्या अध्यायासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.